नागेश्वर महाराज मंदिराकडे जाणाऱ्या या लेंडी नदीवर तीन महिन्यापूर्वी उद्घाटन झालेल्या ब्रिज कम बंधाऱ्याचं काम सुरू आहे. सतरा अठरा मे आजची तारीख आहे आणि आगामी काही दिवसात पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे या परिसरात सुरू असलेला हा बंधारा आणि यामुळे बाजूला थांबवून ठेवलेली माती आणि जर चुकूनही कधी पूर आला तर त्याच्यामुळे गावाला धोका निर्माण होऊ शकतो. ही नदी सातपुडा पहाडातून वाहते. या परिसरामध्ये बरेचसे गावं या नदीला लागून आहेत. त्यामुळे अशा ठिकाणी जर पाऊस झाला तर या ठिकाणी पुराचं पाणी तुंबून गावाला धोका निर्माण होऊ शकते. म्हणून संबंधित यंत्रणांनी या बाबीकडे तातडीने लक्ष देऊन हे काम जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर करण्याचा प्रयत्न करावा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. माझ्यासोबत या ठिकाणी आहेत वरुड बकाल येथील माजी सरपंच रोंदळे. यांची शेतीसुद्धा या बांधाला लागूनच आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
मला हेच सांगता येईल की लवकरात लवकर काम आटपावं आणि खोलीकरण पण करा.
हं.
गावाच्या बाजूनं माती टाका, माझ्या बांधाच्या बाजूनं माती टाका.
हो.
पुढे पण अजून काही शेतकरी आहेत, ते शेत शेतातून पाणी जाऊ शकते.
हो.
त्याकरता हे काम लवकरात लवकर आटोपण्यात यावं.
म्हणजे खोलीकरणसुद्धा आहे ना या कामामध्ये?
हो, खोलीकरण पण आहे.
मग खोलीकरणाची जी बाजू आहे ती नेमकी ही बाजू असेल खोलीकरणाची. हा,
हां, दोन्ही बाजू आहे.
दोन्ही बाजू आहेत.
हां.
हे खोलीकरण झालेलं नाही अजून.
नाही.
हे खोलीकरणसुद्धा झालं पाहिजे असं तुम्हाला वाटते?
हो.
म्हणजे खोलीकरण झालं आणि सर्व झालं म्हणजे या रस्त्याचं आपल्या या पुलाचं काम चांगलं काम होईल. पण हे आता पावसाळा जवळ आलं आहे तरीसुद्धा झालं नाही, त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
शासनानं लवकरात लवकर काम करावं.
बरोबर आहे. हे काम संबंधित काम लवकरात लवकर झालं पाहिजे अशी गावकऱ्यांची आणि संबंधित यंत्रणेकडे मागणी आहे, जेणेकरून गावाला आणि शासनासुद्धा याचा भुर्दंड येणार नाही अशीच या ठिकाणच्या उपस्थितांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. Sakshidar Newsसाठी प्रल्हाददातार, वरुड बकाल, संग्रामपूर.